ये धरती दुनिया को शानदार
हे दृश्य आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुण्यातील जाहीर सभेचं. महाराष्ट्रात भाजप महायुतीनं पंचेचाळीस प्लसचा नारा दिलाय. हे अवघड लक्ष्य गाठण्यासाठी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचेही महाराष्ट्रात प्रचार सभा सुरू आहेत. त्याचप्रमाणे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पुण्याच्या रेसकोर्स मैदानात मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेसाठी पुण्यासह बारामती, शिरूर आणि मावळ मतदारसंघातील ग्रामीण भागातून लोकं आणली होती. मोदी येणार म्हटल्यावर आयोजकांनी जय्यत तयारी केली होती. लाखो खुर्च्या मांडल्या होत्या. खाण्यापिण्याची सोय करण्यात आली होती. सभा सायंकाळी सहाच्या सुमारास सुरू होणार होती. त्यामुळे दुपारी चारपासूनच लोक सभास्थळी जमू लागली होती. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आणि व्ही आय पी पासवर आतमध्ये जाण्यासाठी कार्यकर्त्यांची धडपड सुरू होती. उन्हाचा चटका आणि उकाड्यानं कार्यकर्त्यांचे हाल झाले होते. त्यातच नरेंद्र मोदी हे भाषणासाठी उभे राहिले आणि त्यांचं भाषण सुरू असतानाच लोक निघून जाण्यास सुरुवात झाली. या व्हिडिओत आपण पाहू शकता की मोदींचं भाषण सुरू आहे आणि बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत. लोक सभेतून बाहेर पडतायत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
जैसे अनेक संत समाज सुधारक देश को दिए और आज ये धरती दुनिया को शानदार इनोवेटर दे रही है, एंटरप्रेन्योर दे रही है।